गडचिरोलीमध्ये त्या ठिकाणी आपण अशी मागणी केली आहे की आपलं जे गडचिरोली कॉर्पोरेशन आहे, मायनिंग कॉर्पोरेशन, त्याला माइन्स देऊन आणि त्यातनं आपण जर मायनिंग डेव्हलपमेंट योग्य प्रकारे केलं तर त्याचा एक रोडमॅप मी मांडलेला आहे की आपण देशातलं सगळ्यात स्वस्त स्टील तयार करू शकतो आणि चायनापेक्षा देखील कमी रेटमध्ये आपण स्टील तयार करू शकतो. आणि यासोबत ग्रीन स्टील तयार करण्याच्या संदर्भातला एक रोडमॅप हा देखील मी त्यांच्यासमोर ठेवलेला आहे आणि मला असं वाटतं की त्यालाही त्यांनी अतिशय सकारात्मकतेनं तो सगळा विषय घेतलेला आहे. त्यातनं जे काही आपल्याला गडचिरोलीला एक प्रकारे स्टील हब तयार करायचा आहे आणि देशाची स्टीलची गरज ही गडचिरोली भागवू शकतं अशी जी एक व्यवस्था आपल्याला उभी करायची आहे त्याला याच्यामुळे एक मोठा बूस्ट मिळणार आहे. त्यामुळे या व्यतिरिक्त अजून काही लहान मोठे विषय होते की ज्याच्यावर मी त्यांना ब्रीफिंग केलेलं आहे. Ease of doing business Maharashtra काय करतो आहे याही संदर्भातली सगळी माहिती मी त्यांना त्या ठिकाणी दिली आहे आणि कशा प्रकारे आम्ही अधिक सुलभता आणण्याचा प्रयत्न करतो हे देखील मी त्यांच्यासमोर प्रेझेंट केलं.